की की दो उद्धी दो उद्धी दो हो अरे बाबा ते सांगितलं ना संध्याकाळी आम्ही सांगतो तुम्हाला संध्याकाळी सांगतो मला ते एकदमच पाहिजे थांबा मग देवेंद्रजी माझ्याकडे आले त्यांचा मनाचा मोठेपणा आहे त्यांना धन्यवाद देतो आमच्या सर्व माहितीच्या आमदारांचा देखील जो काही आग्रह आहे सगळ्यांना आम्ही धन्यवाद देतो सगळ्यांचा आदर करतो त्यामुळे तुम्हाला सांगू अरे बाबा एवढी कामं केली की आठवणीतलं एक क्षण काय सांगू एवढे निर्णय आम्ही घेतले की ते सर्व निर्णय ऐतिहासिक होते थे, से आ, आ, आप और बहुत खुशी है मुझे कि ढाई साल में हम आ, हमारी सरकार ने महायुति सरकार ने और हम तीनों ने और हमारी टीम ने जो काम किया है वो उल्लेखनीय है उसके इतिहास में उसका म, सुनर अक्षरों में लिखा जाएगा इतने बड़े निर्णय लिए जिसकी हमें आ, खुशी है तबियत चांगलिया है गए, थोड़ा, अरे आता तबियत होती है चांगली ना लगे कस दो बोलो अरे भैया अभी तो कहा देवेंद्र जी ने भी कहा मैं भी कह रहा हूँ रुको थोड़ा अभी शाम तक रुको अभी कल शपथ है ना उनका समझ में आएगा मैं तो लेने वाला शपथ दादा को दादा को नहीं नहीं, अरे भाई दादा को अनुभव है दोपहर, शाम को भी लेने का और सुबह भी लेने का परंतु तो, आईका पूर्वी आम्मी सी सका होती। तो हे राहून गेलेलो होता आता पुढे पाच वर्ष आता ठेवणार आहे काय काय अरे सगळे कन्फ्युजन दूर होतील थोडी कळ काढा काही कन्फ्युजन ठेवणार नाही सगळं क्लिअर काय काही कन्फ्युजन नाही आहे ए बाबा काही कन्फ्युजन नाही सगळ्यांना उद्या तुम्ही साडेपाच वाजता नाही पाच वाजता हजर व्हा आणि परत दादांच्या बद्दल किंवा आमच्याबद्दल काय तुम्ही बातम्या चला धन्यवाद